नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर माझा पाठीमागे मित्रांनो बाजार वगैरे भरलेला आहे. एकच नंबर आजचा बाजार भरलेला आहे, एकदम फुल बाजार आहे. आणि आजच्या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या सुद्धा म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला शेतकऱ्यांकडून म्हशी घ्यायच्या असतील तर पुढच्या बाजारात तुम्हाला यायला काय हरकत नाही मित्रांनो, म्हशी यायला सुरुवात झालेली आहे. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या व्हॉट्सअपवरती ग्रुप असतील मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. इकडे तुम्हाला मित्रांनो सर्व या दुधाच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे आणि पुढे तुम्हाला लागणी म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. गेटच्या समोर आता बाजार भरायला भरतोय मित्रांनो. आता दोन तीन तिसरा बाजार आहे मित्रांनो, गेटच्या समोर भरायला लागलेला आहे. किती बाराची गॅरंटी राहणार आहे का? बाराची पक्की गॅरंटी राहणार आहे का?
पैसे बाकी राहू देऊ.
अरे वा, पैसे बाकी राहू देऊ का? अरे वा.
खाली.
तर मित्रांनो गॅरंटीची का म्हैस आहे बघू शकता तुम्ही आणि पैसे सुद्धा राहणार आहे मित्रांनो. बारा लिटरची गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. आपलं तिकीचे व्यापारी आहे धुळं तिकी,
हा बोल ना.
सर्व म्हशी त्यांच्याच आहे मित्रांनो. आणि तुम्हाला त्यांच्याकडं सर्व या जाफराबाद जातीच्याच म्हशी वगैरे पाहायला भेटतील आणि गॅरंटीची आहे मित्रांनो, दुधाच्या गॅरंटीवाली आहे.
सहा सात आठ म्हणजे सर्व सहा सात आठ चारी चारी सहा सात आठ. सोड पालटी सोड
टाइम बोलू दादा, काय तर बाजार में आहेत.
सोड सोड पालटी पालटी दात नका पालटीनं रेकॉर्ड नका पालटीनं.
अकरा लिटर बी दूध दिला म्हैस परत पाठवून द्यायची.
असं आहे का?
परत परत दहा लिटरचं माप लावून घ्यायचं डायरेक्ट बिंदास.
अरे वा,
हा बारा पक्का आहे.
बारा पक्क लिटर.
हो दहा दिवस झाले जणाला. ही रात्री जणली बघ.
ही रात्री जनलेली आहे का? अरे वा,
हा काढे ना आती बारा काढ. ही रात्री जणली हिला चीक आहे, तिची गॅरंटी चिकाची ती.
ही चिक आहे का? बरोबर बरोबर, ही चिकाची आहे, बरोबर आहे. तिचं चालू आहे आपली, तिची गॅरंटी घेऊ शकतो.
जिथे दूध आपण धुतलेलं आहे तिची गॅरंटी देऊ. आता ही चिकावर आहे, तिची गॅरंटी नाही.
बरोबर बरोबर, ही चिकावर आहे. बरोबर बरोबर.
रात्री जणली
रात्री इथं चिकाची.
ती बारा लिटरवाल्याची किती सांगायला किंमत वगैरे?
एक चाळीस एक चाळीस हिचे एक चाळीस, ही गाभण आहे.
एक चाळीस दोघींचा भाव आहे का? बरोबर. हिची गाभण आहे का? हिची पण एक चाळीस सांग.
पाच चार पाच दिवस बाकी.
हिला पाच चार दिवस बाकी आहे का? बरोबर. अरे वा. तर मित्रांनो या म्हशीची दुधाची गॅरंटी राहणार आहे बारा लिटरची.
बच्चे पण महिने की आधी वाडी.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल. नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तसं त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. म्हणजे त्यांच्याकडे जो लॉट आहे मित्रांनो, सर्व एक चाळीसचा भावाचा लॉट आहे, त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. आता हिला दूध बारा लिटर दूध चालू आहे, पाच सहा दिवसाची जनलेली दूध काढता येते घरी, तर हिची गॅरंटी घेत आहे. बरोबर. तर बळीराम भाऊ आपला नंबर वगैरे सांगा तुम्ही.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक चौदा पन्नास.
पन्नास. बरोबर.
आपल्याकडे लावणी पण होते.
लावणी कोण होत्या का? दिल्या का ते?
नऊ लावणी, नऊ नऊ दोन गाभण म्हशी होते मांडीवरची.
हा असं आहे. बरं बरं.
दोन गाडी माल आणला.
दोन गाडी माल होता का आपला? तर मित्रांनो म्हशी वगैरे बघू शकता, हिचा सुद्धा एक चाळीसचा भाव आहे. तर मित्रांनो या सर्व दुधाच्या म्हशी आहे, सर्व तोलावरच्या म्हशी मित्रांनो. आता यांची जी किंमत आहे मित्रांनो साठ हजार, पासष्ट हजार, सत्तर हजार अशा रेंजच्या या म्हशी आहे. सर्व गावरान जातीच्या म्हशी मित्रांनो. या राजस्थानकडच्या गावरान म्हशी या. तर तुमचा बजेट कमी असेल मित्रांनो तर तुम्हाला इथं भेटणार आहे सत्तर, पंच्याहत्तर, पासष्ट हजार मध्ये सुद्धा म्हैस भेटते मित्रांनो. पण जर जाफराबादीमध्ये घेतली तर ती तुम्हाला पंच्याऐंशी हजारच्या पुढेच भेटेल मित्रांनो, ऐंशी पंच्याऐंशी हजारच्या पुढं चांगली. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशी वगैरे आलेल्या आहे. आता काही शेतकरी असं आहे मित्रांनो, कॅमेरा पाहून बोलत नाही. आता तरी तुमच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे शेतकऱ्यांना किमती विचारण्यासाठी. बाबा किती किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का? आणि दूध किती दिला?
दहा लिटर.
दहा लिटर दूध आहे. कोण गावचे तुम्ही?
तरवाडा.
बरं बरं. तर मित्रांनो नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे, दहा लिटर दूध आहे म्हशीला.
किती हो किंमत म्हशीची?
हिची साठ हजार.
हा, साठ हजार रुपये का? बरं, किती दिवस चालू झालेली का?
मैं चालू जणेले भाऊ, वीस पंचवीस दोन जणेले.
बरोबर.
दूध आठ तास गॅरंटी.
तर मित्रांनो म्हशीची साठ हजार रुपये किंमत आहे. चालू झालेली म्हैस आहे. किती देते हो दूध वगैरे ती?
चार चार देस भाऊ, आठ लिटर पक्का आहे ते पा.
चार चार लिटर का? कोण गावचे तुम्ही?
सुट रे भाडा.
नंबर आहे का तुमचा?
मग आहे ना.
बोला बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट एकाहत्तर सहासष्ट.
आता इथं काही मागितलं का कोणी?
मागितली ना पन्नास पर्यंत.
कितीपर्यंत? पन्नासपर्यंत मागताय का? आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
आपल्या अपेक्षा आहे पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नपर्यंत आहे का? बरोबर. तर मित्रांनो त्यांच्या अपेक्षा पंचावन्न हजारपर्यंत पर्यंत आहे.
युट्यूब वाले आहे का तुम्ही?
हो बरं. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. तर तुम्हाला काय अजून पुढं आपण म्हशी वगैरे दाखवणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आजच्या बाजारामध्ये तुम्हाला बरेच शेतकऱ्यांच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर पुढच्या बाजाराला बिनधास्त आहे मित्रांनो. आता जे मागचे काही बाजार गेले तेव्हा शेतकऱ्याच्या म्हशी बाजारामध्ये येत नव्हत्या. आता म्हशी बाजारात यायला सुरुवात झालेली आहे, शेतकऱ्याच्या म्हशी येत आहे. आता कसा विषय मित्रांनो, आता काही शेतकरी ना कॅमेरा समोर आहे ना बोलायला घाबरतात, त्यामुळे आपण काही आपण तुम्हाला मोस्टली एक दोन शेतकऱ्याची तुम्हाला किंमत वगैरे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर बिनधास्त मंगळवारच्या दिवशी तुम्ही येऊ शकता मित्रांनो. शेतकऱ्याच्या सध्या तुम्हाला आता बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण म्हशी पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण. सहसा तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी मित्रांनो बजेट रेंजच्याच गावरान जातीच्या अशा त्याच पाहायला भेटतील. जर तुमचा बजेट कमी असेल मित्रांनो तर त्या बजेटमध्ये तुम्हाला शंभर टक्के इथं म्हैस भेटणार आहे.